सूर्यास्त होतोय, समोरच दिसतोय सूर्य. आलो आईकडे. हॅलो
हॅलो, चला साड्या बिड्या लावून घ्या, चला.
तयारी झाली की नाही तुमची?
तयारी पूजेची झाली.
तुला आज मेन म्हणजे आम्हाला रेडी करायचं आहे नऊवारी साडी.
मग
माझी बघा इकडे साडी आत्ता इस्त्री केले मी जस्ट. चला
काय नाही रेडी, एवढी निघलीस तरी.
काय ग रेडीच नाहीस तू, एवढी चिकनी दिसतस.
हे बघ, चिकणी दिसतंय खरंच.
मग भारी खरंच. केस नीट बांध, केस स्ट्रेट करू की नको?
अरे हे बघ कशी विंचरू तेच बोलते बघ.
मी तर अशी अटकावले थोडीशी वरती क्लिप ठेवून, तशीच कर.
तशीच करू ना.
छान दिसतंय. सगळ्या रेडी का ग? मोनीताई, शिव हाय, ओवी ओवी बघा आमची. सगळ्या रेडी आहेत. दीदी फक्त दीदीची हेअरस्टाईल बाकी आहे, दीदी सुद्धा रेडी आणि मी सुद्धा रेडी आहे. आता फक्त दोघी जणांची वाट बघतोय कधी येतात, सोनीताई आणि मोनीताईची बहीण. <laughs> तिची वाट बघतोय की मग आम्ही जाऊ देवळामध्ये पाया पडायला. कशी दिसतोय? <laughs> नवऱ्याने जरा केस स्ट्रेट केलीत, पण ती थोड्या वेळा झालात, नंतर मग परत ती जशी आहे तशीच होतात.
छान. आणि आईला पण दाखवा.
आई आमची रेडी व्हायची बाकी आहे अजून, आम्हीच रेडी झालोय.
बाकी आहे. ए चल.
दीदीचं चालू आहे, केस बांधते दीदी. आत्ताच दर्शन घेऊन आलो आम्ही. प्रीत जेवला, डायरेक्ट जावई बापूला स्पेशल ट्रीटमेंट. <laughs> दर्शन घेतलं त्याने आणि तो जेवला, कारण का त्याला कामाला जायचं आहे.
महाप्रसाद.
महाप्रसाद घेतला आणि तो बसला आता टीव्ही बघत, कारण का त्याला कामाला जायचं आहे, त्याची नाईट शिफ्ट आहे. आम्ही जेवलो नाहीत अजून, सगळ्या जणी आमच्या आईतला एकत्र जमतील आणि मग जेवू. पहिली नवऱ्यांना मान, नवरे लोक जेवले, त्याच्यानंतर आम्ही जेवू. तर बसलोय सगळेजण बाहेर बसतीत.
तर आज होती मरीआई देवीची सत्यनारायणाची पूजा. काल कळस मिरवणूक झाली आणि आज होतं ते कळस लावले, त्याच्यानंतर होम वगैरे केलं आणि मग सत्यनारायणाची पूजा होती. म्हणून आम्ही आज इकडे आईकडे आलो. कालपासून इकडे आहोत, म्हणजे येऊन जाऊन करतोय. गुढी नवीन घरी उभारली आणि मग संध्याकाळी इकडे आलो. तर हा पार्ट 2 मी चालू केलेला आहे. पार्ट 1 खूप मोठा झाला असता. तर आता आहोत, जरा बसलोय, भजन वगैरे होईल. पहिले आम्ही जेवून घेतो, म्हणजे महाप्रसाद घेतो आणि मग प्रीतला बाय बाय करेन, तो जाईल कामाला.
चला night shift.
<laughs> Back to work. मला जागा द्या बसायला. सगळ्या बसल्यात, एक मेंबर अजून आले नाही, तिची वाट बघतोय, जेवायची वाट बघतोय. ओवी हाय. तिला नवीन दिद्या मिळाल्या, त्यामुळे ती दिदीसोबत बिझी आहे आणि तिकडे वाढताय जेवण. आम्हाला सुद्धा जेवायचं आहे. दीदी एवढी चांगली साडीवरून तिथे बसले, खाली बघ. <laughs>
हाय, ये का तू पण आमच्या.
आलो आलो, मला जागा तर करा, मग येते बसायला मी.
ये.
<laughs> हाल दिदे हाय. सोनी सोनी नाही, ए बसलात काय? चला या जेवायला. वहिनी हाय. अवी हाय. सगळे बसलेत. ए दीदी, यांचं बघ. दीदी दीदी दीदी, सगळ्यांचा फोटो चालू आहे, फोटो घेतायत, सगळे बसलेत. ओवी बघा, ओवी फ्री आहे आमची.
महाराज ज्ञानेश्वर माऊली तुकाराम. महाराज ज्ञानेश्वर माऊली तुकाराम. महाराज ज्ञानेश्वर माऊली तुकाराम.
किती आहेत मोज? आज आहे आमच्याकडे आईस्क्रीम पार्टी. अदे प्रत्येकाला एक एक पास कर. आवाज येत असेल, सगळे मेंबर बसलेत आईस्क्रीम खायला. ओवी वाटते <laughs> किती खुशी ब तिला. Thank you.
आम्ही केलेला आहे चेंज आणि इकडे बघू शकताय ओवी. रात्रीचे वाजलेले आहेत 1:15 आणि आम्हाला भूक लागलेली आहे. चेहरा बघू शकताय, झोपलेली मस्त. अर्धा तास झोपली असते ना दीदी? अर्धा तास झोपली होती आणि उठली आणि बोलते 1:15ला उठली आणि बोलते मला भूक लागले, काहीतरी द्या. कारण का ही जेवली नाहीये. जेव्हा आम्ही जेवत होतो तेव्हा ही जेवली नाही आणि आता हिला भूक लागलेली आहे. आणि इकडे थोडासा भात राहिला होता, मग आता त्याच्यावर आहे, तो खातीये ती. आज मजा आली, सगळेजण भेटले. आता बॅग भरली, उद्या चाललो आम्ही. <laughs> दिवस पटकन गेले. इकडे आपल्या घरी आल्यानंतर दिवस कुठे जातात, म्हणजे टाइम कुठे जातो हे समजत नाही. पटकन गेला टाइम. आता 1:15 वाजले रात्रीचे. प्रीत सकाळी 6 वाजता येईल, 6, 6:15ला कामावरून. मग मी सकाळीच जाणार घरी. मग सुट्टी संपली आमची. ओवी आता कधी भेटणार?
हनुमान जयंती.
हनुमान जयंतीला. ओके, आर you ready ना? फुल मजा करायची ना आपण? हां, आम्ही फुल मजा करणार आहोत. लवकरच तो सुद्धा ब्लॉग येईल हनुमान जयंतीचा. तर आत्ता आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला भेटते मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye Avi, bye Avi, say bye, good night. खाण्यामध्ये बिझी आहे ती.